जनता पार्टीचा
विजय असो.
देवेंद्र फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आजच्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण, आपले ज्येष्ठ मंत्री गिरीशजी महाजन, व्यासपीठावर उपस्थित असलेले
जनता पार्टीचा
विजय असो.
देवेंद्र फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आजच्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण, आपले ज्येष्ठ मंत्री गिरीशजी महाजन, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले आमदार विक्रांत पाटील, त्याचबरोबर विजय चौधरी सरचिटणीस, उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, ज्यांचा प्रवेश झाला अशा कर्जतच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष रोहित सचिन घुले, उपनगराध्यक्ष संतोष अप्पा मेहत्रे, त्याचबरोबर नगरसेवक छाया शेलार, सतीश पाटील, ज्योती शेळके, भाऊसाहेब तोरडमल, भास्कर भैलुमे, लंकाताई खरात, मोनालीताई तोटे, तारा काकू कुलते, सुवर्णाताई सुपेकर असे 11 नगरसेवक, 8 राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि 3 काँग्रेस यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये नुकताच प्रवेश केलेला आहे.
खरं तर हा प्रवेश म्हणजे सरकारच्या माध्यमातून कायद्यात तरतूद नसताना देखील कायद्यात तरतूद मंत्रिमंडळाने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अध्यादेश करून तरतूद केली आणि हा पहिला अविश्वास महाराष्ट्रामध्ये जारी झाला. राज्याच्या मंत्रिमंडळाला मी या निमित्तानं शुभेच्छा देतो, कारण एवढं मोठं मताधिक्य असून देखील नजर चुकीने कायद्यात तरतूद नव्हती आणि त्या लॉ अँड ज्युडिशरीने ही कायद्यात तरतूद केली. त्यामुळे आपण जे काही तत्कालीन नगराध्यक्ष होते त्यांना हटवण्यामध्ये यशस्वी झालो. आज भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी आणि नेते देखील त्या निमित्ताने कर्जतच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. मी अध्यक्ष आणि कार्यकारी अध्यक्षांचं मनापासून आभार मानतो की आम्हाला आवश्यक ते आपण सर्व सहकार्य केलेलं आहे. नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये कायदा हातात घेतला होता आणि कायदा हातात घेऊन बळजबरीने हुकुमशाहीने सत्ता काबीज केली होती, पण आपण कायदेशीर मार्गाने ही सत्ता पुन्हा आपली आणलेली आहे. त्याबद्दल मी मनापासून सरकारचा आभार मानतो आणि सरकारला मनापासून धन्यवाद देतो. गेल्या 2.5-3 वर्षाच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात विकास खुंटला होता. मोठ्या प्रमाणात विकास करून देखील लोकांच्या प्रश्नाची ससे होलपट होती. कचरा असेल, पाणी असेल, आरोग्याच्या संदर्भात प्रश्न असतील, शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. निश्चित स्वरूपामध्ये राज्यात आणि केंद्रात सरकार असल्यामुळं नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष सहित आता आपल्याला भारतीय जनता पार्टीची कर्जत आणि जामखेडमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ताकद वाढवलेली आहे आणि त्यामुळं एकूण 17 सदस्यापैकी आपल्या बाजूने 13 सदस्य आलेले आहेत. 15 सदस्य सत्ताधारी पक्षामध्ये होते, ते 11 फुटलेले आहेत. 4 नगरसेवक देखील तांत्रिकदृष्ट्या संतोष अप्पा मेहत्रेंच्या गटनेत्याच्या पदातच आहे, त्यामुळे 17-0 अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये बावनकुळे साहेब जे सांगतात त्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे. निश्चित आपला सहकार्य, मदत आणि आशीर्वादाची भविष्य काळामध्ये आवश्यकता आहे, तो निश्चित आपल्या नेतृत्वाने देता अशा पद्धतीची अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करत सर्वांनी पक्षात प्रवेश केला आणि आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी अध्यक्ष आणि कार्याध्यक्षाचं मनापासून आभार व्यक्त करतो. माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर अध्यक्ष बावनकुळे साहेब.
रवी भाऊ, यानंतर कार्याध्यक्ष रवी भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचा समारोप करावा.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा करायची आहे. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा आज जामखेड, कर्जत जामखेड या भागातील सर्व
विजय असो.
नगराध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर रोहिणीताई आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व नगरसेवक यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. खरं तर माझ्या अगोदरच गिरीश भाऊ असतील, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी असतील आणि आदरणीय शिंदे साहेब असतील, या सर्वांनी संपूर्ण माहिती आपल्याला दिली आहे. मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, आम्ही सर्वजण व्यासपीठावरील सर्वजण आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. विकासाची गंगा कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळामध्ये अतिशय जोमात आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी जाईल, हे मी तुम्हाला आश्वासित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हा पक्षप्रवेश सोहळा याच ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. यानंतर याच ठिकाणी महसूल
एकच आहे, ऐका, पुढच्या 15 दिवसामध्ये सर्व नगराध्यक्ष, उपाध्यक्ष कर्जत जामखेडमध्ये मोठा मेळावा घ्या. आम्ही देवेंद्रजी, आम्ही सर्व येतो.
खूप खूप धन्यवाद. यानंतर याच ठिकाणी महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांचा जनता दरबार या सभागृहामध्ये होणार आहे.
मी निवेदनच स्वीकार, निवेदन स्वीकार.
निवेदन स्वीकारणार आहेत. त्याआधी ज्यांना आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना निवेदन द्यायचे त्यांनी सभागृहामध्ये थांबावं आणि बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की बाहेर हॉलमध्ये आपल्या सर्वांची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, आपण सभागृहामध्ये जाऊ.
Bajaj Finserv Mutual Fund presents Plan है क्या? Excuse me, excuse.